Why you
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. मित्रांनो, संजय सिंग आम आदमी पार्टीचे राज्यसभेतले खासदार यांना सुप्रीम कोर्टामध्ये बेल मिळाली आहे आणि ही बेल मीडिया असं दाखवत आहे की E D did not object आणि म्हणून बेल मिळाली, म्हणजे ईडीने काही ऑब्जेक्शन घेतलं नाही म्हणून बेल मिळाली, असं काही ठिकाणी मी मीडियामध्ये बघितलं. तर सत्य परिस्थिती काय आहे की यांना ऑक्टोबरमध्ये, ऑक्टोबर मागच्या वर्षी जेल त्यांच्या घरी दहा तास चौकशी झाली आणि मग त्यांना अटक करण्यात आली होती. आणि त्यांना याच्यासाठी अटक करण्यात आली होती, त्यांच्यावर आरोप हे होते की दिनोश दिनेश अरोरा नावाचा एक बिझनेसमन याने त्यांना दोन कोटी दिले. आणि कसे दिले, त्यांनी एका माणसाला दिले दिनेश अरोराने, त्या एका माणसाने दुसऱ्या माणसाला दिले आणि त्या दुसऱ्या माणसाने संजय सिंग यांना दिले. म्हणजे या हा जो प्रकार यांनी या या बेसिसवर हायकोर्टाने त्यांना जेलमध्ये पाठवलं. लक्षात घ्या, म्हणजे आपल्या हायकोर्टांमध्ये काय सुरू आहे. हायकोर्ट असं म्हणतंय त्यावेळेला त्यांना जेव्हा जेल दिली गेली आणि डिसेंबरमध्ये हिअरिंग झालं, फेब्रुवारीत परत हिअरिंग झालं, तेव्हा हायकोर्ट म्हणतं की तुम्ही तुम्ही या प्रकरणाशी संबंधित आहात असा एव्हिडन्स आहे, त्याच्यामुळे तुम्हाला बेल देता येत नाही. आणि सुप्रीम कोर्ट म्हणतं यां त्यांना सहा महिन्यांनी ईडीला की याच्यामध्ये संजय सिंग यांना पैसे मिळालेले आहेत असा जो तुमचा क्लेम आहे याच्या याचे पुरावे कुठे आहेत, पुरावे सादर करा ना. तर तुम्ही पुरावे जर तुम्हाला याच्यामध्ये जर पैसाच सापडत नाही आहे, दोनशे त्र्याण्णव कोटीचा हा घपला आहे आणि त्यातले शंभर कोटी आम आदमी पार्टीला मिळाले आहेत आणि दोन कोटी संजय सिंगला कॅश मिळालेत असं तुम्ही म्हणताय, तर हे पैसे कुठे आहेत? म्हणजे याचं सकाळच्या वेळचं जे हिअरिंग झालं मॉर्निंग सेशनमधलं, त्याच्यामध्ये जस्टिस इथपर्यंत बोलले की ही केस, ह्या केसमध्ये पैसाच इन्व्हॉल्व नाही आहे असं दिसतंय आम्हाला, म्हणजे ही केसच बनत नाही, ही जी सगळी दिल्ली लिकरची केस आहे, असं स्टेटमेंट एक जज जजकडून आलं. आणि हे स्टेटमेंट झालं आणि लंच ब्रेक झाला आणि ईडी घाबरली, मोदी घाबरले की जर सुप्रीम कोर्टाचे जज म्हणतायत की ही केसच बनत नाही दिल्ली लिकरची, म्हणजे दुपारून काय होणार आहे, तर हे कदाचित असं डिक्लेअर करू शकतात की ही दिल्ली लिकरची केसच नाही, हिच्यामध्ये पैसा मिळाल्याचा कुठलाही एव्हिडन्स गेल्या सव्वा दीड वर्षामध्ये अजूनही समोर आलेला नाही, ही केसच नाही, असं जर का त्यांनी जाहीर केलं तर मनीष सिंग सिसोदिया, त्यांचा एक नायर म्हणून कम्युनिकेशन चा इन्चार्ज नेता आहे आम आदमी पार्टीचा, तो अरविंद केजरीवाल आणि संजय सिंग हे सगळे रिलीज होतात आणि ही केस बर बरखास्त होते. हे ईडीच्या लक्षात आलं आणि स्वतःची लाज राखण्यासाठी, स्वतःची कातडी वाचवण्यासाठी दुपारून जेव्हा जजने विचारलं की संजय सिंगच्या विरोधात तुमच्याकडे कुठलाच एव्हिडन्स नसेल तर त्याला आम्ही बेल देऊ, आणि ईडी म्हटली की आमचं ऑब्जेक्शन नाही. हे का म्हटले, कारण जर त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं असतं तर त्यांना एव्हिडन्स प्रोड्यूस करावा लागला असता की यांना पैसे मिळाले कसे, कुठे आणि ते कुठे आहेत.
आणि याच्यावरून प्रकरण अजून वाढलं असतं, मग बाकीचे जे तुम्ही शंभर कोटी म्हणतायत त्याचा एव्हिडन्स कुठे आहे? आणि जर अशा केसमध्ये जर सुप्रीम कोर्टाने एखादं स्टेटमेंट जरी करून दिलं असतं की ही स्क्रॅप केस आहे, ही केसच होत नाही, तर हे सगळं निवडणुकीच्या तोंडावर ईडीला आणि ईडीचा जो मालक आहे नरेंद्र मोदी यांना परवडणारं नव्हतं. म्हणून स्वतःची इज्जत राखण्यासाठी लाज वाटून, शरम वाटून ईडीने म्हटलं की we do not object his release, his bail, आणि म्हणून त्यांना सोडण्यात आलं. लक्षात घ्या. तर हे ईडी आणि नरेंद्र मोदी यांचं नाटक जे सुरू आहे हे आता लवकरच एक्सपोज होणार आहे. आणि नरेंद्र मोदी हा माणूस देशातला सगळ्यात करप्ट नेता, आजपर्यंतचा सगळ्यात करप्ट प्राईम मिनिस्टर आहे, असं फक्त मी नाही म्हणत आहे, हे निर्मला सीताराम यांचे मिनि मिस्टर यांनी जाहीर स्टेटमेंट केलेलं आहे की हा सगळ्यात करप्ट माणूस आहे. आणि सुब्रमण्यम स्वामी तर म्हटलेले आहेत की हा सगळ्यात गद्दार माणूस आहे, असं देखील स्टेटमेंट जाहीर मीडियामध्ये आलेलं आहे. होप आपल्याला हे जे ग्रहण लागलेलं आहे भ्रष्टाचारी सरकारचं, भ्रष्टाचारी प्राईम मिनिस्टरचं, हे दोन हजार चोवीसमध्ये धुतलं जावं आणि स्वच्छ प्रकाश यावा आणि लोकशाही पुन्हा नांदावी आपल्या देशामध्ये, अशी अपेक्षा करूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.